त्यांना पाचारण करण्यात आलं होतं त्यांच्या वाढदिवसानिमित्त. तर तिथे त्यांनी एक लेक्चर दिलं होतं, रानडे, गांधी आणि जिन्ना, म्हणजे हे म्हणजे तुलनात्मक त्यांनी असं लेक्चर दिलं होतं. आणि तिथे काय होतं की महापुरुष, तर त्यांनी महापुरुषाचे तीन गुण सांगितले सुरुवातीलाच. तर ते तीन गुण कोणते ते आपण पाहूया. तर ते म्हणतात की महापुरुषांची पहिली क्वालिटी ही असते की तो आपल्या समाजाची, लोकांच्या प्रती फार जागरूक राहतो. त्याची पहिलं जे महापुरुषांचा गुण आहे तो आपल्या लोकांच्या प्रती, समाजाप्रती फार जागरूक राहतो, दक्ष असतो. काय दक्ष असतं? त्यांच्या गरजा काय, त्यांना कशाची गरज आहे, त्यांचं दुःख काय, ते कुठल्या जीवन जगत आहे, कुठल्या प्रकारचं जीवन ते जगत आहे, कुठल्या यातना भोगत आहे, नेमकं त्यांना काय दिलं पाहिजे याच्या प्रती ते फार जागरूक असतात. म्हणजे एक प्रकारे ते फार त्यांच्या प्रती दक्ष असतात. तर हा महापुरुषांचा पहिला गुण आहे. दुसरा गुण आहे की त्यांच्यामध्ये धैर्य असते. त्यांचं जीवन परिवर्तन करण्याची ताकद, क्षमता, वीर्य त्यांच्यामध्ये असते. जेव्हा त्यांना कळते की हे दुःखात आहे तर त्यांना कशा प्रकारे बाहेर काढायचं आणि त्याच्यासाठी कितीही कठीण प्रसंग आले तर तो जुमानत नाही. तर त्याच्यामध्ये काय धैर्य असते, महापुरुषामध्ये धैर्य असते, फार खंबीरपणे उभा राहतो, घाबरत नाही, ते करण्यासाठी तो घाबरत नाही. आणि तिसरा मुद्दा आहे की महापुरुष फार प्रामाणिक असतात. आपल्या जीवनाबद्दल, आपण कार्य करीत असलेल्या कार्याबद्दल ते अतिशय प्रामाणिक असतात. तर ते सांगत होते रानडेबद्दल. तर मी जेव्हा चिंतन करत होतो मला असं जाणवलं की खरं म्हणजे बाबासाहेब जरी ते दुसऱ्याच्या वाढदिवसानिमित्त बोलत आहे, पण खरं म्हणजे बाबासाहेब स्वतःच तसे आहेत. बाबासाहेबांचं जीवन पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की बाबासाहेबांना आपल्या लोकांचं दुःख कळलं, त्यांना हे कळलं की लोक कसे दुःखात आहे, का दुःखात आहे आणि यांना कशा पद्धतीने बाहेर काढलं पाहिजे. साधी गोष्ट नाही आहे, एकटा माणूस एवढं करणं साधी गोष्ट नाही आहे. सगळं सिस्टम विरोधात, जातीवाद, पैसा नाही, अदला नाही, काहीच नाही. कधी आपण चिंतन करतो का की हे जे बाबासाहेबांनी हे कसं केलं असेल? तर नक्कीच बाबासाहेब आपल्या लोकांच्या प्रती काय दिलं पाहिजे आणि याची समस्या काय, यांच्या अडचणी काय आहेत, कुठे अडकलेले आहेत, काय दिलं पाहिजे, हे त्यांना पुरेपूर माहिती होती. जे महापुरुषाचे गुण पाहतो ना, तर आपण बाबासाहेबांमध्ये पाहू शकतो की त्यांना पुरेपूर माहिती होती आपल्या लोकांची की यांना काय दिलं पाहिजे, काय दिल्याने सुखी होतील, कशा पद्धतीने त्यांनी त्यांना बाहेर काढलं पाहिजे, कसे बोलत असतील ते आपण कल्पना करा बरं. म्हणजे असा अडाणी समाज, पैसा आतला नाही, रूढी परंपरेच्या अगदी प्रभावामध्ये ते कसं सांगत असतील लोकांना, आपण इमॅजिन करू शकतो का? म्हणजे ते कसे प्रेरित करत असतील. त्यांनी बघा तो एक ग्रंथ लिहिला, शूद्रपूर्वी कोण होते, जे खचलेली होते त्यांना काय सांगितलं त्यांनी, अरे तुम्ही अशी नव्हते. शूद्रपूर्वी कोण मध्ये काय त्यांनी संशोधन केलेलं आहे की तुम्ही एकेकाळचे राजे होते, तुमचा राज्य होता, तुम्ही महान लोक होते, आज तुमची दशा अशी झालेली आहे. म्हणजे त्यांनी कसं प्रेरणा दिली आणि ते सत्य शोधून काढलं की तुम्ही एकेकाळचे राजे होते. त्यांना माहिती होते की यांना कसं प्रेरित करायचं, त्यांचा इतिहास त्यांना सांगितलं पाहिजे आपण. आणि हा एक कोण करू शकतो, ज्याला आपल्या लोकांची परिस्थिती माहिती आहे तोच करू शकतो. तर त्यांनी कशी प्रेरणा दिली असेल, कसं जागृत केलं असेल. आणि धैर्य, सत्य बोलायला ते घाबरत नव्हते. जातीपाती तोडक मंडळ जेव्हा तो त्यांचा लेक्चर लाहोरमध्ये ठेवण्यात आला होता, आताचा लाहोर तिथे ठेवण्यात आलं होतं, तर जेव्हा त्यांचं ते लेक्चर कॅन्सल करण्यात आलं, का कॅन्सल करण्यात आलं की त्यांनी जातीपाती तोडकमध्ये एवढं सडे तोडपणे बोलले, म्हणजे लेक्चर तयार केला होता आणि त्यांची अट होती की तुम्ही लेक्चर देण्यापूर्वी आम्हाला तो लेक्चर पाठवा. त्यांनी पाठवलं. मग त्यांनी विनंती केली की बाबा, ते सगळे हिंदूच होते ना ते, त्यांनी म्हटलं की नाही, हे शब्द ना थोडा आम्हालाही वाटते म्हणे की हे सत्य आहे, पण हे शब्द थोडेसे बोचणारे आहेत, याला थोडा बदलू शकाल का, याचा पॅटर्न बदलू शकाल का, ही भाषा थोडीशी हे करू शकाल का. ते म्हणाले नाही, मी खरं बोलतो, खोटं बोलत नाही, हे सत्य आहे, तुम्हालाही माहिती आहे, याच्या कानामात्रा सुद्धा मी बदलणार नाही. पण ते सांगताना ते काय बोलतात, ज्या पद्धतीने त्यांनी मांडलं होतं मोठ्या सौम्यपणे आणि बुद्धिमत्तेने तर्कशुद्ध पद्धतीने मांडलं, शिव्या नाही दिल्या. आपण एखाद्याचा विरोध करायचा असला तर शिव्या देतो. असं म्हणतात की जेव्हा हतबल होतो ना मनुष्य तेव्हा शिव्या निघतात. जेव्हा त्याच्याकडे तार्किक गोष्टी नसतात ना तर तो शिव्या देतो.
आणि एखाद्या माणसाकडे तर्क असेल, तार्किक असेल, विद्वान असेल, तो तर्काने जिंकतो. तर बाबासाहेबांचा हा धैर्याने आणि तेवढ्याच तार्किक पद्धतीने, तेवढ्याच सौम्य पद्धतीने ते पटवून द्यायचे आणि लोक त्याला मान्य करायचे. हा धैर्य बाबासाहेबांमध्ये आपण पाहू शकतो. आणि प्रामाणिकता, अतिशय प्रामाणिक, कधी कोणाचं वाईट केलं नाही, आपल्या विरोधकांचं सुद्धा वाईट केलं नाही त्यांनी, कधी नाही. कधी कुणाच्या जातीच्या नावाखाली लोकांचा त्यांनी विरोध केला नाही. फक्त त्यांचा लढा होता हा सिस्टम विरोधी. त्यांचा लढा कसा होता? सिस्टम, जे परंपरा येत होती आणि त्यामुळे लोकांचं नुकसान होत होतं, त्याच्या विरोधात होते. एखाद्या व्यक्तिगत माणसाच्या विरोधात नव्हते, कधीच नव्हते ते. त्यांचे खूप चांगले मित्र होते, अनेक लोक त्यांना चाहत होते, त्यांच्या विद्वत्तेचं ते कौतुक करत होते. आणि म्हणूनच पार्लमेंटमध्ये ते बोलत होते, जेव्हा ते संविधान डिबेट होतं, ते डिबेट नक्की वाचावा, मोठं मजेशीर डिबेट आहे. म्हणजे एक एक कलम सांगायचे बाबासाहेब, आणि मग त्या कलम सांगितल्यानंतर ते लोक प्रश्न विचारायचे पार्लमेंटमध्ये. लोक विचारू लागले, हे तुम्ही का म्हटलं, हे इथे का टाकलं, ते तिथे का टाकलं, त्याचा इतिहास सांगून टाकायचे बाबासाहेब की हे मी कुठून घेतलेलं आहे, त्याचं कारण काय आहे, ते का आवश्यक आहे. आणि लोक निरुत्तर व्हायचे, चुप बसून जायचे. तेव्हा कळलं त्यांना की हा व्यक्तिमत्व आम्ही साधा समजत होतो, पण हा साधा नाही आहे, याची विद्वत्ता म्हणजे बिलकुल वेगळी आहे. कोणीच नाही पार्लमेंटमध्ये तसं, एकटे त्या डिबेटला सांभाळत होते. तर हे कशाच्या भरोशावर? कारण ते आपल्या कार्याविषयी फार प्रामाणिक होते. असं म्हणतात की जेव्हा मनुष्य प्रामाणिक आहे तो घाबरत नाही, कोणालाही घाबरत नाही. तर बाबासाहेबांमध्ये हे तीन गुण आपण पाहू शकतो. आजचा विषय जो आहे सधम्म आहे, आणि बाबासाहेबांना हा आपण लागू करून पाहू शकतो की बाबासाहेबांचं जीवनच सधम्माने समर्पित आहे. बाबासाहेबांचं संपूर्ण कार्य जर आपण पाहिलं तर तो सधम्माने प्रेरित आहे. त्यांचं संपूर्ण जीवन सधम्म आहे. मी म्हटलं ना की पुस्तकांमध्ये सधम्म नाही, ते जिवंत माणसांमध्येच दिसलं पाहिजे, तेव्हाच ते लोकांना आकर्षित करते, तेव्हाच ते लोकांचं अट्रॅक्शन करते, तेव्हाच तो लोकांना ओढून घेते, असं लोहा चुंबक सारखा असं ओढून घेतो.
तर सधम्म हा जीवन जगण्याची गोष्ट आहे, ते काही सांगण्याची गोष्ट नाही आहे, ते काही वाचनाची गोष्ट नाही आहे, ते अनुभव करण्याची गोष्ट आहे. तर सधम्म आपण बाबासाहेबांचा हा ग्रंथ त्यामधून हा अभ्यास करत आहोत. तर पहिली गोष्ट त्यांनी सांगितली आपल्याला ते म्हणजे धम्म. आपण आधी पाहिलं की ते काय नव्हते, त्याचा आपण उलगडा केला. दुसरं आपण हे पाहिलं की त्यांच्या शिकवणीविषयी लोकांचे अनेक गैरसमज आहे, तर ते बाबासाहेब खोडून टाकतात की ते तसे नाही, त्यांची शिकवण ती तशी नाही. आणि मग नंतर धम्मावरती बोलतात. तर धम्म जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म. आता जीवन सुचिता राखणे म्हणजे आपण पाहिलं पंचशील, हे आपलं जीवन कसं पवित्र करते, शुद्ध करते. आपण त्याची बरीच चर्चा केलेली आहे. आणि पंचशीलेचं आचरण का करण्याची गरज आहे? कारण पंचशीलेचं आचरण पवित्र जीवन, शुद्ध जीवन, निष्कलंक जीवन, निष्कलंक नाही म्हणू, निष्कलंक व्हायचं आहे, पण पवित्र जीवन म्हणू शकतो, परिशुद्ध जीवन. तर परिशुद्ध जीवन आपल्याला ध्यान करण्यासाठी मदत करते. शुद्ध जीवन नसेल तर आपण चैनीने बसू शकत नाही. आपण काल पाहिलं किंवा त्या दिवशी पाहिलं की शुद्ध जीवन अतिशय गरजेचं आहे आपल्याला पुढे पुढे जाण्यासाठी. तर बाबासाहेबांनी सुंदर वर्गीकरण केलेलं आहे. म्हणजे कधी कधी नाही का आपण धम्म जीवन जगतो, पंचशीलाचे आचरण करतो आणि तिथे थांबून जातो. तर बाबासाहेब म्हणतात थांबण्याची बाब नाही, हा तर बेस आहे, पुढचं पाऊल आहे आपला ध्यान. कारण ध्यानामुळे आपण स्वतःला सखोल पद्धतीने पाहतो. दुसरं कुठलंही माध्यम नाही, दुसरा कुठलाही यंत्र नाही जे आपल्याला मनाला पाहू शकेल. जगामध्ये अनेक यंत्र निघालेले आहेत, पण मन ओळखण्याची क्षमता आपल्या स्वतःमध्येच आहे आणि ते ध्यानाच्या शिवाय आपली ती क्षमता वाढवू शकत नाही. ध्यान हाच एक त्याच्यावरती उपाय आहे. आपण वरून कितीही काहीही दिसत असलो पण आतमधून आपण काय आहोत ते जर ओळखायचं असेल तर आपल्याला ध्यानाशिवाय पर्याय नाही आहे. आपण इतरांना मूर्ख बनवू शकतो, आपण स्वतःला मूर्ख बनवू शकत नाही. पण हे केव्हा कळते? जेव्हा आपल्याला ध्यान. तर बाबासाहेब काय म्हणतात, ध्यान हा एक प्रकारे शील हा ध्यान करण्याचा पाया आहे. आणि मग ध्यानामधून जे आपल्याला निर्माण होते, तर आपण पाहिलं की अधम्म पण पाहिलं, आता त्याच्यामध्ये नाही जाऊ, पण महत्वाची गोष्ट आपण हे पाहू शकतो की पुढचा जे पाऊल म्हणतात ते सधम्म. तर सधम्माचं दोन अंग ते सांगतात. बऱ्याच गोष्टी आहेत, त्याकडे आपण जाऊ नये. तर त्यामध्ये म्हणजे सधम्माचं एक प्रकारे काय म्हणतो त्याला, सधम्माची गरज किंवा सधम्म कशाला म्हणायचं किंवा सधम्म का आवश्यक आहे? तर सधम्मामध्ये दोन गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली गोष्ट आहे मनाची मलिनता दूर करणे. पहिली गोष्ट काय आहे? म्हणजे सधम्माचं कार्य कशाला म्हणायचं? पहिली गोष्ट आहे मनाची मलिनता दूर करणे. आणि दुसरा आहे उद्देश. सधम्माचा उद्देश काय आहे? मनाची मलिनता दूर करणे. आणि दुसरा उद्देश आहे जग हे धम्मराज्य बनवणे. सधम्माचा मुख्य उद्देश काय आहे? बघा, पहिल्या ह्याच्यात त्यांनी काय हे नाही म्हटलं, मनाची मलिनता नाही म्हटलं. त्यांनी काय म्हटलं? धम्माचा उद्देश काय आहे? जीवन परिशुद्ध करणे. तिथे त्यांनी मनाची मलिनता नाही सांगितली, कारण त्यांना माहिती होतं की मनाची मलिनता तेव्हाच निघू शकते जेव्हा आपण ध्यानामध्ये जाऊ. त्याच्याशिवाय आपल्याला आपला मन किती मलिन आहे हे दिसत नाही. तर त्यांनी सांगितलं की धम्माचरणामुळे, शिलाचरणामुळे आपला मन कसा तरल होतो आणि मग आपण ध्यानामध्ये प्रवेश करू शकतो. आणि ध्यानामध्ये प्रवेश केला तर मनाची मलिनता आपल्याला समजू शकते. तर पहिला उद्देश काय सांगितलं सधम्माचा? मनाची मलिनता दूर करणे. आणि दुसरा जग हे धम्मराज्य बनवणे. तर हे दोन प्रमुख म्हणजे सधम्माचे उद्देश अजूनही आहेत, पण आपण या दोन गोष्टीकडे जास्त लक्ष देऊ. तर आता महत्वाची गोष्ट आहे की मनाची मलिनता म्हणजे काय, बरोबर आहे ना? मनाची मलिनता काय असते, मनाची मलिनता कशी ओळखायची, त्याचे लक्षणं काय, कशाला म्हणायचे की हे मलिन आहे? पाहिजे ना असं आपल्याला कसं ओळखायचे की बाबा हे मलिन आहे, आपण कशावरून बोलू मलिन आहे? तर त्याच्यासाठी आता आपण एक एक, तेवढा वेळ नाही आपल्याकडे, मी बरोबर सांगतो, तुम्ही ते लिहा, लक्षात ठेवा, काही ओके. तर पहिली गोष्ट सांगितलेलं आहे म्हणजे मनाची मलिनता जी असते किंवा त्याला क्लेश म्हणतात. क्लेश हा एक शब्द चांगला आहे, म्हणजे संस्कृतमध्ये त्याला क्लेश म्हणतात. तर क्लेश म्हणजे मळ म्हणतात, चित्तमळ. त्यालाच काय म्हटलेलं आहे? चित्तमळ. आणि मळ माहित आहे का कसा असतो?
मळ काय करतो कोणी सांगू शकाल? जर खूप मळ साचलं तर काय होतं? शरीरावरती खूप मळ साचलं तर काय घडते? असं समजा की 2 महिने आंघोळ नाही केली, 3 महिने आंघोळ नाही केली तर काय साचते मग? मळ येते की नाही? अंगावरती मळ येते होते का? तुमचे रोज रोज का आंघोळ करता तुम्ही? गरज काय? हा हा, शरीराची शुद्धी म्हणजे मळ नाही साचलं पाहिजे. का मळ नाही साचलं पाहिजे? मळ आलं तर नुकसान काय आहे? हे म्हणतात दुर्गंधी वास.